धुळे पंचमुखी हनुमान मंदिरातील चोरीचा बहात्तर तासांत छडा, पाच आरोपी गजाआड, सर्व मुद्देमाल जप्त. धुळे शहरातील पांझरा नदी काठावरील प्रसिद्ध पंचमुखी हनुमान मंदिरात झालेली धाडसी चोरी स्थानिक गुन्हे शाखेने अवघ्या बहात्तर तासांत उघडकीस आणली आहे. सतरा नोव्हेंबरच्या रात्री अज्ञात चोरट्याने सीसीटीव्हीमध्ये ओळख पटू नये म्हणून चक्क साडी परिधान करून मंदिरात प्रवेश केला आणि चांदीचे छत्र, सोन्याचा टिळा व दानपेटी लंपास केली होती. या गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून पोलिसांनी तांत्रिक तपास व गोपनीय माहितीच्या आधारे मुख्य आरोपी सनी रमेश चव्हाण याला वरखेडी रोडवरून ताब्यात घेतले. पोलिसांनी सनीकडे कसून चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. या चोरीत त्याला सुनील गायकवाड, सलमान पठाण आणि जाकीर शेख यांनी मदत केल्याचे निष्पन्न झाले. सुनील व सलमानने दानपेटी फोडून रक्कम वाटून घेतली होती, तर जाकीरने चांदीचे छत्र नंदुरबार येथील गजानन अशोक सराफ याला विकले होते. पोलिसांनी या पाचही आरोपींना अटक केली असून त्यांच्याकडून बावीस ग्रॅम सोन्याचा टिळा, वितळवलेल्या चांदीची दीड किलो लगड आणि रोख रक्कम असा सर्व मुद्देमाल हस्तगत करण्यात पोलिसांना यश आले आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, अमरजीत मोरे, अमित माळी, धनंजय मोरे, संजय पाटील तसेच अंमलदार शशिकांत देवरे, मुकेश वाघ, धर्मेंद्र मोहिते, दिनेश परदेशी, देवेंद्र ठाकूर व हर्षल चौधरी यांच्या पथकाने केली. धुळे क्राईम न्यूजसाठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
धुळ्यामध्ये पंचमुखी हनुमान मंदिरामध्ये दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी एक मोठी चोरी झाली होती. त्या अनुषंगाने पी I L C B त्यांचे सर्व अधिकारी आणि स्टाफ यांनी अतिशय चांगली मेहनत घेऊन आज पाच आरोपी अटक केलेले आहेत. त्यांची नावं आहेत सनी रमेश चव्हाण हा वरखडी रोड धुळे येथील राहणार आहे. सुनील गायकवाड हा देखील धुळ्याचा राहणार आहे. सलमान युनुस युसुफ पठाण हा साक्री रोड येथे राहणार आहे. जाकीर हमीद शेख हा पण देखील साक्री रोड येथे राहणार आहे. आणि नंदुरबार येथे गजानन अशोक सराफ हा सराफ याचं दुकान आहे. या पाचही लोकांना आपण अटक केलेली आहे. या चोरीमध्ये जेवढा मुद्देमाल चोरी गेलेला होता, म्हणजे सोन्याचा टिळा होता, एक दीड किलो चांदी होती, दानपेटीमधील रक्कम होती, टॉमी, हे जेवढे मोबाईल्स होते हे सगळे आम्ही रिकव्हर केलेले आहेत. या आरोपींवर पुढचे देखील मागे देखील सहा सहा गुन्हे दाखल आहेत आणि या अनुषंगाने आमची चांगली कामगिरी करण्यात आली.